महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महर्षी मार्कंडेय मरघाट सुशोभीकरण करण्यासाठी 16/10/2024 रोजी भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते यांनी निवेदन दिले होते. यावर अद्याप ही कारवाई झाली नसल्यामुळे 13/1/2025 पर्यंत जर काही दुरुस्ती झाली नाही तर भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते हे आमरण उपोषणाला बसणार असल्याची मनपा आयुक्त साहेबांना भेटून निवेदन दिले व सांगितले. त्यावेळी उपस्थित अतिश भोसले, भीमराव हैबते, नामदेव दिपके व तेथील नागरिक, भीम आर्मी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आम्ही 16/10/2024 रोजी महानगरपालिका आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की महर्षी मार्कंडेय मरघाट येथील तीर्थक्षेत्राचं सुशोभीकरण करा व इथं जे पिंजरे आहेत ते पिंजरे वाढण्यात यावे म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं आणि आमदार साहेबांशी सुद्धा बोलणं झालं होतं. तर आता ह्यावेळेस आमदार चेंज झालेत, तर माझी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना नम्रतेची विनंती आहे की आम्ही वारंवार निवेदन देत बसायला आम्ही काय रिकामे नाही. जर आता जर कारवाई याच्यावर झाली नाही किंवा हे बनलं नाही तर मी भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष आपल्या कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसणार आहे. याची आपण लवकरात लवकर दखल घ्यावी. जय भीम, जय भीम आर्मी, जय भारत, जय संविधान.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.